आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत.
आज आपण घटक संच 10 नियोजन व मूल्यांकन या स्वाध्यायामधील 1 ते 5 प्रश्नांची उत्तरे सविस्तर बघणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यासमोर प्रश्न क्रमांक 1 आलेला आहे. नियोजनाचे महत्त्वाचे दोन भाग कोणते? अभ्यासक्रमाचे नियोजन करणे का गरजेचे असते? याचं उत्तर आपल्यासमोर आलेलं आहे. नियोजनाचे महत्त्वाचे दोन भाग, एक आहे लघुकालीन नियोजन आणि दुसरं आहे दीर्घकालीन नियोजन. हे तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत अभ्यासक्रमाचे नियोजन करणे का गरजेचे असते, याचं सविस्तर आपल्यासमोर उत्तर येत आहे. उत्तर पूर्ण लिहून झाल्यानंतर आपण व्हिडिओ पॉज करून घेऊ शकता. आपल्यासमोर सविस्तर असे उत्तर आलेलं आहे. अभ्यासक्रमाचे नियोजन का गरजेचे असते याबाबत. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 2. साप्ताहिक नियोजन करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेऊन नियोजन करायला हवे ते लिहा. एक नमुना साप्ताहिक नियोजन तयार करा. आता लक्षात घेण्याच्या बाबी आपण किंवा गोष्ट म्हणू शकतो ते तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. काय काय महत्त्वाचं आहे नियोजनामध्ये साप्ताहिकाच्या, हे आपल्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. आता आपण एक नमुना साप्ताहिक नियोजन तयार करणार आहोत. बघा तुमच्यासमोर येत आहे अंगणवाडीसाठी साप्ताहिक नियोजन. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार चेंजेस करू शकता. मी एक सर्वसामान्य साप्ताहिक नियोजन तयार केलेलं आहे. तुमच्या अंगणवाडीनुसार तुम्ही थोडेफार चेंजेस यामध्ये करू शकता आणि जसं तसं लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. चला आता आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, साप्ताहिक आणि दैनिक नियोजनाची गरज का असते ते लिहा. एका दिवसाचे दैनिक नियोजन तयार करा. साप्ताहिक नियोजनाची गरज काय आहे ती आपल्यासमोर येत आहे, आपण लिहून घेऊ शकता व्हिडिओ पॉज करून. त्यानंतर आपण बघणार आहोत दैनिक नियोजनाची गरज कशासाठी असते ते सुद्धा आपण दाखवण्यात आलेलं आहे. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. दैनिक नियोजनाची गरज आपल्यासमोर आलेली आहे. इथं व्हिडिओ पॉज करून आपण उत्तर लिहून घेऊ शकता. आता आपण एक नमुना पर दैनिक नियोजन बघणार आहोत. बघा तुमच्यासमोर अंगणवाडीसाठी दैनिक नियोजन आलेलं आहे. सेम या पद्धतीने तुम्ही दैनिक नियोजन तयार करू शकता किंवा थोडेफार चेंजेस तुम्ही त्यामध्ये करून तुमच्या अंगणवाडीनुसार तुम्हाला काय सोयीस्कर आहे ते लिहू शकता.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, अध्ययन कोपरे म्हणजे काय? भाषा कोपऱ्यामध्ये काय मांडाल ते सविस्तर लिहा. अध्ययन कोपऱ्याचं तुमचं उत्तर तुमच्यासमोर येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त 1 ते 5 या प्रश्नाची उत्तरे बघणार आहोत, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचला पाहिजे. एकाच वेळेस 10 प्रश्न जर तुम्हाला दिले तर मलाही व्हिडिओ करायला खूप वेळ लागतो आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ यायला उशीर होतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 5 प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. त्याच्या पुढच्या 6 ते 10 प्रश्नांची उत्तरे पुढील व्हिडिओमध्ये येणार आहेत. बघा, तुमच्यासमोर उत्तरे दाखवण्यात आलेली आहेत. आपल्याला अजून कशावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट्समध्ये सांगावे, जेणेकरून मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, गणित आणि कला अध्ययन कोपऱ्या काय मांडाल ते सविस्तर लिहा. आता गणित कोपरा हा विद्यार्थ्यांच्या गणिती संकल्पना स्पष्ट करण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी, कौशल्याचा विकास करण्यासाठी आणि गणितीय विचारसरणी वाढवण्यासाठी तयार केला जातो. आज आपण गणित आणि कला अध्ययन कोपरे आपण अभ्यासणार आहोत. गणित कोपऱ्यातील साहित्य आणि उपक्रम तुमच्यासमोर लिहिण्यात येत आहे. सविस्तर असं उत्तर तुमच्यासमोर येत आहे. त्यानंतर 3 नंबरचा पॉईंट तुमच्यासमोर येणार आहे. आता गणिती खेळ व कोडी हे उपक्रम आहेत या गणितीय कोपऱ्यातले. काय काय आपण करणार आहोत तर यानंतर आपण बघणार आहोत कला अध्ययन कोपरा. कला कोपऱ्यामध्ये काय असते विद्यार्थ्यांसाठी, तर सृजनशीलतेला चालना मिळते. आणि यातले साहित्य आणि उपक्रम आपल्याला सांगता येतील. चित्रकला साहित्य असेल, त्याचं सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे आपण. नंतर हस्तकला आणि कोलाज, त्यानंतर शिल्पकला, डिजिटल कला आणि आधुनिक तंत्रज्ञान, अशा प्रकारची आपण माहिती लिहू शकतो. इथं आपला प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर संपते. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.